C Marathi, चर्चाही होणारच.
15 वित्त आयोगामधून रस्ता मुर्मीकरण कामाचा शुभारंभ. तारदाळ ग्रामपंचायतीच्या वतीनं 15 वित्त आयोगामधून श्रीनगर इथं रस्ता मुर्मीकरण कामाचा शुभारंभ माजी जिल्हा परिषद सदस्य प्रसाद खोबरे व माजी पंचायत समिती सदस्य अंजना शिंदे यांच्या हस्ते करण्यात आला. या ठिकाणी रस्ता अतिशय खराब अवस्थेत होता. रस्त्यानं नीट चालता येत नव्हतं. याची दखल घेऊन या भागातील ग्रामपंचायत सदस्य प्रवीण पाटील यांनी ग्रामपंचायतीच्या माध्यमातून रस्ता मुर्मीकरण करण्यास चालू केलं. यामुळे भागातील ग्रामस्थांनी प्रवीण पाटील यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला व कामाबद्दल समाधान व्यक्त केलं. यावेळी भारत निर्माण नळपाणी पुरवठा सचिव सचिन पवार, सुरेश पवार, रणजित पवार, ग्रामपंचायत सदस्य अकबर करडी, सुनील पाटील, दीपक पवार, विकास बन्ने, अविनाश विजयकर, सतीश नर्मदे, ऋषिकेश भंडारे, इरफान अत्तर व भागातील ग्रामस्थ हजर होते. C मराठीसाठी तारदाळहून प्रमोद परीट.
C Marathi, चर्चाही होणारच.